दुःख येते दुःख येतेच, दुःख येते दुःख येतेच, पुढचे दार उघडले नाही तर मागच्या दारातून, पुढचे दार उघडले नाही तर मागच्या दारातून, सांदी फटीतून, खिडक्या तावदानांतून, अगदी पाणी गेलेल्या नळातून, पण दुःख येतेच. त्यापेक्षा सरळ पुढचे दार उघडून उराउरी भेटावे त्याला, त्यापेक्षा सरळ पुढचे दार उघडून उराउरी भेटावे त्याला. चेहरा निरखावा त्याचा, चेहरा निरखावा त्याचा. दुःख झाले म्हणून काय झाले, तेही दमलेले असते हो युगांच्या प्रवासाने. दुःख झाले म्हणून काय झाले, तेही दमलेले असते युगांच्या प्रवासाने. छान आराम खुर्चीत बसवावे त्याला, छान आराम खुर्चीत बसवावे त्याला. त्याचा मूड पाहून विचारावा एखादा चहा, कॉफी, ड्रिंक, त्याची आवडती गाणी, गझल वगैरे लावू का विचारावे. रिलॅक्स करावे दुःखाला, रिलॅक्स करावे दुःखाला.
तिला मराठी शब्द.
परक परकेपण मिटवून टाकावे लवकरात लवकर, परकेपण मिटवून टाकावे लवकरात लवकर. आस्थेने करावी चौकशी, आस्थेने करावी चौकशी. दुःख आस्थेने विचारावे, काय काम आहे, मी काही मदत करू शकतो का, ते गडबडेल गोंधळेल. आस्थेने विचारावे, मी काही मदत करू शकतो का, ते गडबडेल गोंधळेल. सॉरी.